नमस्कार. या ठिकाणी आपण नारायनवाडी जी निवडणूक होत आहे सध्या लोकसभा निवडणूक, ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण ग्रामस्थांनी मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या प्रशासनाने त्याची दखल घ्यावी यासाठी नारायनवाडी ग्रामस्थांनी <clears throat> मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे. आणि हे आपण आता सध्या मतदान केंद्रावरती आलेलो आहोत. तेव्हा या ठिकाणी एकही माणूस आपल्याला पाहायला भेटत नाही. या ठिकाणी एकही मतदार, जी <clears throat> रेषा ओढलेली आहे इथं, त्याच्या आतमध्ये एकही माणूस आपल्याला पाहायला भेटत नाही आहे. ही नारायणवाडीचं बूथ आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आहे ही आणि या ठिकाणी मतदान होत असतं. प्रत्येक वर्षी प्रत्येक निवडणुकीला जर विचार केला तर ह्या गावामध्ये मतदानासाठी अतिशय झुंबड लागलेली असते की एकदम गर्दी असते. परंतु या वर्षीच्या निवडणुकीमध्ये या केंद्रावरती आपल्याला एकही माणूस बघायला भेटत नाही. असे कर्मचारी लोक आपल्या कामामध्ये आहेत आतमध्ये आणि या ठिकाणी एकही मतदार आपल्याला पाहायला भेटत नाही आहे. ही आहे नारायणवाडीची जिल्हा परिषद शाळा आणि याच्या आतमध्ये आपलं मतदानाचं बूथ आहे. याच्या आतमध्ये मतदान पेट्या आहेत, परंतु आत्तापर्यंत एकही माणूस आलेला नाही. आणि गाव सगळ्यांनी विचार करून ठरवलेलं आहे की एकही माणूस यावेळेस मतदान करणार नाही जोपर्यंत प्रशासनाचे जे प्रशासकीय अधिकारी असतील, तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील, हे येऊन गावाची जी समस्या आहे ती समस्या सोडवणार नाहीत तोपर्यंत एकही नागरिक मतदान करणार नाही असा या लोकांकडून आपल्याला कळत आहे. धन्यवाद.